मुदखेड येथील श्री अपरंपार मठ संस्थेचा मी अध्यक्ष म्हणून मिरवणाऱ्या अध्यक्ष व सदस्यांवर कारवाई करण्यात यावी यासाठी 11 मार्च 2024 रोजी श्री अपरंपार मठ संस्थेचे अध्यक्ष उमाकांत घोंगडे यांनी तहसील कार्यालय येथे निवेदन दिले. मुदखेड शहरातील प्रसिद्ध असलेले श्री अपरंपार मठ संस्थान मुदखेड येथील ट्रस्ट नोंदणीकृत असून सदर संस्थानाचा प्रसिद्ध अध्यक्ष म्हणून मिरवणाऱ्या अध्यक्षांनी मागील काही दिवसांपासून श्री अपरंपार मठ संस्थांचे स्वतःला बेकायदेशीर व कुठलीही न्यायिक प्रक्रियेचा अवलंब न करता अध्यक्ष घोषित करून इतर लोकांशी हातमिळवणी करून संस्थांच्या नावे खोटे दस्तावेज बनवून त्यावर दुसऱ्याची शेतजमीन खंडनामा करून त्यापासून खंडाच्या रकमेचे पैसे जमा करून स्वतःच्या व्यापारासाठी हडप करणे यातील प्रकार करत होते. संस्थांच्या दानपेटीत आलेली रक्कम व भाविकांकडून देवाच्या नावाने आलेले पैसे, सोने, चांदीचे आभूषणे स्वतः बेपत्ता करून आपल्या उपयोगासाठी वापरून शासनाची व भाविकांची फसवणूक करत असल्याप्रकरणी त्यांच्यावर फसवणुकीची कारवाई करण्यात यावी असे निवेदन तहसीलदार आनंद देऊळगावकर यांना देण्यात आले आहे.
सर्वांना नमस्कार. 2018मध्ये अपरंपार मठ संस्थांचा धर्मादायकडनं माझ्या नावाची परवानगी भेटली होती. अपरंपार मठ संस्थांचे अध्यक्ष व बॉडी 11 लोकांची बॉडी होती. त्या बॉडीचा मी अध्यक्ष होतो आणि जवळपास 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये पूर्ण जे काय देवस्थानचं काम चांगलं केलं. त्याच्यानंतर 18ला कार्यकाळ संपल्यानंतर ज्या नियमाप्रमाणे जे धर्मादायकने जे कायदा लागू केला त्या कायद्याप्रमाणे इलेक्शन घ्यायला पाहिजे होतं. इलेक्शन घेण्यासाठी अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचं तिथं राहणं गरजेचं होतं. तर त्या नवीन लोकांनी आपल्या मनानंच नवीन बॉडी स्थापन केली. नवीन बॉडी स्थापन करून धर्मादायकडे त्यांनी चेंज रिपोर्ट दाखल केला. त्यांच्या अगेन्स्टमध्ये मी 2024-21 मध्ये तक्रार नोंद केली की यांनी अध्यक्षाला व उपाध्यक्षाला डावलून स्वयंघोषित बॉडी तयार केली. त्यानंतर धर्मादायकनं जवळपास 2-2.5 वर्ष कालावधीमध्ये सर्व त्यांचं जे नोंद केली होती त्यांनी ती तपासणी केल्यानंतर कोणताही निकाल दिलेला नाही. परिसिद्ध अधिकार म्हणजे 2018 पासून मी अध्यक्ष आहे आणि त्यांना कोणतेही त्यांच्याकडे परवानगी नसून त्यांनी अपरंपार मठामध्ये जबरदस्तीनं कब्जा करून.